स्वागत आहे मित्रांनो तुमचे आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची ठिकाणी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी ठिकाणी अनाऊन्समेंट आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे प्रसिद्धीपत्रक मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलं आहे महसूल व वन विभागातर्फे. दिनांक बघा कधी विद्यार्थी मित्रांनो, तर विद्यार्थी मित्रांनो कालच हे प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध केलं आहे 22/12/2023. तुम्ही डेट बघू शकता. आता विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये विषय खूप महत्त्वाचा आहे, हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. याने मित्रांनो काय फायदा होणार आहे तुम्हाला सर्वांसाठी मित्रांनो महत्त्वाची गुड न्यूज आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की तुम्हाला बघायचं आहे. तर बघा, महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरती सन 2023 बाबत आक्षेपाबाबत माहिती व निर्णय घेण्याबाबत मित्रांनो हे प्रसिद्धीपत्रक आहे. आता यामुळे मित्रांनो काय फायदा होणार आहे, काय नुकसान होणार आहे, संपूर्ण माहिती बघायची आहे. कारण मित्रांनो ही लेटेस्ट अपडेट आहे. लेटेस्ट ठिकाणी मित्रांनो प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आले तलाठी पदभरतीबाबत. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे आहे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. आणि तुम्ही जर आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झालं नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिली आहे. कालच विद्यार्थ्यांनो आपण हा व्हॉट्सअप चॅनल बनवला आहे. आतापर्यंत भरपूर विद्यार्थी आपल्या चॅनलला जॉईन झाले आहेत. फ्रीमध्ये स्टडी मटेरियल, संपूर्ण PDF material, सर्व नोट्स, संपूर्ण न्यूज फ्रीमध्ये त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जात आहे. तर आतापर्यंत भरपूर विद्यार्थी जॉईन झाले आहेत, फ्रीमध्ये फायदा घेत आहे. तुम्हाला जॉईन व्हायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. तर बघा, अपडेट अशी आहे, talathi bharti 2023 पेक्षा सॉरी talathi bharti 2023 परीक्षा याबाबत यापूर्वी प्रसिद्ध केलेल्या आक्षेप हरकतीच्या अनुषंगाने घेण्यात आलेल्या प्रसिद्धीपत्रकामध्ये खालीलप्रमाणे मित्रांनो सुधारणा करण्यात येत आहे. आता कोणकोणती सुधारणा मित्रांनो करण्यात आली आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर बघा, TCS कंपनीकडे सदर आक्षेप व हरकतीच्या अनुषंगाने जी निवेदनं प्राप्त झाली होती त्या निवेदनांचा अभ्यास करून TCS कंपनीकडून यापूर्वीच्या प्रसिद्ध केलेल्या 146 प्रश्नांमधील 5 प्रश्नांचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आले. किती मित्रांनो, 146 प्रश्नांमधील 5 जे प्रश्न आहे त्या 5 प्रश्नांचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आलेले आहे. तसेच 2 प्रश्नांचे संपूर्ण गुण त्या सत्रातील विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजेच मित्रांनो जर तुम्ही बघितलं 2 प्रश्नांचे संपूर्ण जे गुण आहे तो तुम्हाला त्या सत्रातील विद्यार्थ्यांना सरसकट मिळणार आहे. यानुसार उमेदवारांच्या लॉग इन खात्यात योग्य ती सुधारित माहिती देण्यात येत आहे. तसेच प्रश्ननिहाय दुरुस्त माहिती खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. आता सांगायचे तो असा विद्यार्थी मित्रांनो की तुम्हाला काय करायचे आहे, तर तुमचा मित्रांनो लॉग इन ID तुम्हाला माहिती आहे, तुमचा पासवर्ड तुम्हाला माहिती आहे. तुम्हाला मित्रांनो तुमच्या या ठिकाणी खात्यामध्ये लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्याच्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला तुमचे गुण वाढलेले आहेत की कमी झाले आहे की काय नवीन सुधारणा झालेली आहे हे तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पाहायला मिळणार आहे. असे काही विद्यार्थी की ज्यांचे गुण वाढले असतील, असे काही विद्यार्थी की ज्यांच्या गुणामध्ये काहीच फरक झाला नसेल, तर विद्यार्थ्यांनो पुन्हा एकदा तुम्हाला चेक करून घ्यायचे आहे. कारण विद्यार्थ्यांनो त्यांनी काय केलं आहे तर अगोदर मित्रांनो ज्या ठिकाणी प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं होतं तर त्यामध्ये मित्रांनो त्यांनी सुधारणा केली आहे, तुम्ही बघून घ्या. आता सुधारणा मित्रांनो काय केले तर 146 प्रश्नांमधील 5 प्रश्नांचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आले आहेत.
आणि तसेच 2 प्रश्नांचे संपूर्ण जे गुण आहे त्या सत्रातील विद्यार्थ्यांना सरसकट देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर हा बदल मित्रांनो करण्यात आलेला आहे या प्रसिद्धीपत्रकामध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचे अपडेट आहे, तुमचे गुण वाढलेही असतील तुम्ही चेक करून घ्या आणि ज्यांचे गुण वाढलेले आहेत त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की सर माझे गुण वाढलेले आहे, आणि ज्या विद्यार्थ्यांचे गुण वाढले नसतील त्यांनी लिहून पाठवा की सर माझ्या गुणांमध्ये काही फरक झालेला नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एक वेळेस तुम्हाला तुमच्या लॉग इन ID, तुमचा पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचे तुमच्या खात्यामध्ये आणि पुन्हा एकदा मित्रांनो चेक करून घ्यायचे की तुमच्या ठिकाणी प्रश्न किंवा तुमचे मार्क्स या ठिकाणी काही कमी जास्त झाले की नाही. ठीक आहे, तर अतिशय महत्त्वाची अपडेट होती. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.